ही गाणी आजही ऐकावीशी वाटतात. त्या काळातल्या गाण्यांची ही जादू आपण आजही अनुभवतो. कोणत्याही आनंदाच्या प्रसंगी अशी अनेक गाणी आपल्याला आठवतात. गाण्यांची ही जादू काही कलावंत गेली पन्नास वर्ष अविरतपणे सांभाळत आहेत. दिवाळे गावात सर्वसाधारण मच्छीमारी करणारे कोळी बांधव पन्नास वर्षांपूर्वी या संगीताच्या प्रवाहात झोकले गेले आणि छाया कला सर्कल ब्रास बँडच्या माध्यमातून त्यांच्या संगीताचा एक नवा प्रवास सुरू झाला.
एकोणीसशे अडुसष्ट सालामध्ये आम्ही एक लेझिम कलापथक, ले लहान मुलांचं लेझिम कलापथक एक तयार केलेलं होतं आणि त्या कलापथकाच्या साधारणपणे दोन एक वर्ष आम्ही कार्यक्रम करत होतो. दळणवळणाची साधनं त्यावेळेला फारच कमी, म्हणजे प्रवास आमचा फक्त ट्रकमधनंच व्हायचा. ट्रक किंवा एखादा टेम्पो असला तर त्या टेम्पोनी किंवा ट्रकनीच प्रवास आम्ही करत होतो त्यावेळेला. एस टी फक्त ठाणा बेलापूर एस टी जी एक तासाभराने यायची त्यावेळेला, तर एस टीचा आमचा त्याचा तेवढा काही संबंध नसायचा. त्या ट्रकमधून आम्ही त्या मुलांना दोन वर्ष घेऊन तो प्रवास आम्ही केला. इवन इथपर्यंत की बाळासाहेब ठाकरेंचा ज्या वेळेला तुर्भ्याला कार्यक्रम होता त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंनी त्या कलापथकाला आवर्जून त्या ठिकाणी आम्हाला बोलावलं होतं त्यांची कला सादर करण्यासाठी. बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळेला खूप मोठी शाबासकी दिली त्यावेळेला. पण इन्सिडन्स साधारणपणे एकोणसत्तरच्या घरात एक त्या ट्रकमध्ये आम्ही नेरूळला गेलेलो असताना ट्रक ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये एक माणूस इंज्युअर झाला, डेड झाला. तेव्हापासून ते कलापथक आम्ही बंद केलं. आणि त्याच्यानंतर आता संगीताची संगीताची खुमखुमी अंगात असल्याकारणानं आमच्या बऱ्याचशा लोकांनी काय केलं की आपण नाही काहीतरी संगीताचं काहीतरी वेड आपण तयार करायचं, अशा दृष्टीनं आमच्याकडं त्यावेळेला चंद्रप्रकाश ब्रॅ brass band होता, बंद पडला होता तो, पण त्याचे मास्तर होते गणपत मास मास्तर ज्ञानेश्वर भोंडू म्हणून, ते त्यांचे मास्तर होते. आणि त्याचबरोबर एक चिंतामण बुधाजी कोळी म्हणून मास्तर आमच्याकडे होते. त्यांचाही स्वभाव एकदम हरहुन्नरी होता आणि त्यांनी एकंदरीत आम्हाला थोडंसं हे केल्या कारणानं आम्ही स एक पंधरा सोळा लोक एकत्र करून एक brass band तयार करायचं म्हणून आम्ही ठरवलं साहेब. पैशांची त्यावेळेला परिस्थिती अतिशय म्हणजे त्यावेळेला एवढी की आमची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, तरी पण कलापथकातले जे होत होतकरू तरुण होते त्यांच्याकडनं कोणाकडनं उसने पैसे घेऊन आम्ही तो बँड पथक स तयार केलं तयार केलं आणि सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तरला त्याचं उद्घाटन केलं. नाव ठेवलं छाया कला सर्कल दिवाळे कोळीवाडा. साधारणपणे एकोणीसशे सत्तरपासून पंच्याऐंशीपर्यंत आमचा प्रवास अतिशय खड खडतर झाला. म्हणजे त्यावेळेला सर्वसाधारण बँडला सुपारी कुठे जर आली तर तो प्रवास असा करायचा की सगळं बँडचं सामान प्रत्येकाने प्रत्येकाच्या डोक्यावर घेऊनच वाहून जायचं. आम्ही अशा ठिकाणी म्हणजे कॉल वाजवायला जात असो. परत येताना रात्री वराती आटोपल्यानंतर मग रात्रीचा प्रवास असा की गाडी मिळेल नाही मिळेल याचा काही भरोसा नाही, चालतच आम्ही प्रवास करायचो. कितीतरी रात्री आम्ही या तुर्भ्या सर्कलच्या त्या फ्लायओव्हर जिथे आहेत तिथे कितीतरी रात्री पहाटेपर्यंत आम्ही झोप बसून झोप म्हणजे हे काढलेलं आहे. आणि मग सकाळ झाली की मग गाडी एखादी मिळाली की मग त्या दृष्टीनं गाडीनं प्रवास तो दिवाळीपर्यंत करायचा.
मानखुर्द आणि ठाण्याच्या दरम्यान असलेल्या भागाला बेलापूर पट्टा असं नाव होतं. नवी मुंबई शहर वसलंही नव्हतं तेव्हाचा तो काळ. खाडी किनारा लाभल्यामुळे पारंपरिक शेती आणि मासेमारी हाच या गावातल्या ग्रामस्थांचा प्रमुख व्यवसाय होता. शेती आणि मासेमारी केल्यानंतर संध्याकाळी विरंगुळा म्हणून गाणी तसंच विविध वाद्यांमध्ये ही माणसं रमून जायची. गावातल्या म्हाताऱ्या कोताऱ्यांनीच नव्हे तर तरुणांनीही संगीत जपलं. पुढे नवी मुंबई शहराची निर्मिती झाली. काळाच्या ओघात शहराचा विकास होऊ लागला आणि मच्छीमारी शेती व्यतिरिक्त इथली मंडळी नोकरी धंद्याकडे वळली. मात्र संगीताचा प्रवास कायम सुरूच राहिला.
छायाकला सर्कलचा बँड आहे, हा बँड नसून आमचा कुटुंबच आहे एक प्रकारे. याच्यामध्ये आम्ही कामधंदे करून संध्याकाळी जे एकत्र येतो आहे त्याच्याने आम्हाला समाधान मिळतो. आणि याच्या अगोदर माझे वडील पण याच्यामधूनच गेलेले आहेत.
त्यांचे पण गुरु गणपतराव चेंदवणकर हेच होते आणि त्यांच्यानंतर माझे गुरु पण तेच होते. म्हणजे आम्ही तो वारसाच चालू ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये आमच्या बँडमध्ये गावातली मिरवणूक असो, काही प्रोग्राम असो, प्रसंग वे- कुठल्याही प्रसंगानंतर आमचा बँड तिथं हजर राहणार राहणारच विना अनमूल्यमध्ये. ती सेवा करणं आम्हाला ते मास्तरांनी श- शिकवण दिलेली आहे मास्तरांनी अशी.
एकोणीसशे एक्क्याण्णव साली आम्ही या छायाकलामध्ये शिकायला आलो. आम्ही श्री कैलासवासी गणपतराव चेंदवणकर यांच्या आम्ही विद्या घेतली आणि जवळजवळ आता अठ्ठावीस वर्ष आम्ही शिकतोय. छाया कला सर्कल म्हणजे छाया, छाया म्हणजे सावली, कला म्हणजे कला आणि सर्कल म्हणजे सर्व सर्कल. अजून सर्कल ते अबाधित आहे, त्याला कुठलीही अशी छेद किंवा हे गेलेला नाही. आणि कला आम्ही जवळजवळ तीन पिढ्या बघतोय आणि तीन पिढ्या सतत चालू आहे. दिवाळे कोळीवाडा म्हणजे बारा महिने इथं उत्सव चालू असतो. त्या प्रत्येक उत्सवामध्ये छाया कला सर्कल हिरिरीने भाग घेतो. कुठलीही मोबदला न घेता ही सेवा अखंडित देतो.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तर रोजी आमच्या गुरुवर्य गणपतराव चेंदवणकर मास्तरांनी जे रोपटं लावलं होतं त्या रोपटा रोपट्याचं आज या वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. अशा पन्नासाव्या सुवर्णमहोत्सवी या कला सर्कलमध्ये बरेच सहकारी आले, बरेच सहकारी निघून गेले, काही काही जगाचा निरोप घेतला तर काही अद्या आत्तापर्यंत सेवा करत आहेत. अशा माझ्या या कला सर्कलला आपण भरभरून दाद दिलीत, भरभरून प्रेम केलं, याबद्दल आम्ही आपल्या सर्वांचे ऋणी आहोत.
छाया कला सर्कल ब्रास बँडचा पन्नास वर्षांचा हा प्रवास सोपा नव्हता. दिवाळे गावातले हे सर्वसामान्य गावकरी लेझिमच्या तालावर ठेका धरणाऱ्या हातांनी अतिशय जिद्दीने ट्रम्पेट, सॅक्सोफोन, ट्युबा, सनई, क्लॅरिनेट सारखी वाद्य मिळवली. इतर बँडचं संगीत ऐकून कधी सात सुरांचे अवघड ज्ञान आत्मसात करण्यासाठी मुंबई ठाणे पट्ट्यात फिरून आपल्या संगीताचा पाया पक्का केला. स्वतः दारोदार फिरून कलेचं ज्ञान घेण्यापासून स्वतःचं पथक उभं करण्यापर्यंत सगळं काही करायचं होतं. पण ही वाटचाल सोपी नव्हती.
आमच्या आधी म्हणजे सत्तरच्या आधीसुद्धा चंद्रप्रकाश brass band म्हणून होता. चंद्रप्रकाश ब्रास बँडमध्ये हे ज्ञानेश्वर मास्तर मुख्य, म्हणजे त्यांच्या घरातच जवळजवळ तो बँड चालायचा. लक्षात, ते त्यांचंच सगळं सहकार्य असायचं बँडला. त्यांचे दोन तीन भाऊ जे असायचे ते तिघही भाऊ त्यांच्यामध्ये बँडमध्ये वाजवायला असायचे. आणि मुंबईचा श्रीकृष्ण brass band म्हणून परळचा श्रीकृष्ण कलापथक, तर त्याच्यात ते मास्तर लोक तिथे शिकवायला यायचे. आणि ते शिकवायला आलेले असताना ग ज्ञानेश्वर मास्तर क्लॅनेट वाजवायचे त्याच्यामध्ये. आणि क्लॅनेट वाजवायचे, त्यांनी क्लॅनेटवर खूप मेहनत घेतली. क्लॅनेट त्यांनी फार चांगल्या पद्धतीनं आत्मसात सगळं हे केल्यानंतर मग ज्ञानेश्वर मास्तरांनी ह्या बँडसाठी खूप मोठे हे केले. ज्ञानेश्वर मास्तरांनी छायाकला सर्कलसाठी खूप मोठे योगदान दिले. सुरुवातीला आम्हाला मास्तर नव्हते, ज्ञानेश्वर मास्तरच, ज्ञानेश्वर मास्तरांनी सगळं हे केलं. शिकवायचं काम सगळं, सगळ्या सभासदांना शिकवायचं काम ज्ञानेश्वर मास्तरांनीच केलं. साधारणपणे बाहेर गेल्यानंतर दुसरं एखादे चांगले बँड ऐकल्यानंतर असं वाटायचं की नाही आपले कुठेतरी कमी होते, तर त्या दृष्टीने आपल्यामध्ये सुधारणा व्हावी म्हणून आम्ही मास्तर शोधत बसलो. आमच्या योगायोगानं गणपतराव चेंदवणकर म्हणून मास्तर आम्हाला सापडले प्रभादेवीला. आम्ही त्यांना घेऊन आलो आमच्या इथे. आणि आल्यानंतर गणपत मास्तरांनी मला वाटतं संपूर्ण आयुष्य त्यांचं या बँडसाठी समर्पित केलं. पहिला कार्यक्रम आम्ही हाजी मलंगच्या वाडीपर्यंत गाडीने गेलो. बरं, त्याच्यानंतर तेरा किलोमीटर सामान घेऊन तेरा किलोमीटर चालायचं आम्हाला. जवळजवळ बावीस एक लोकांपैकी जवळजवळ दहा ते बारा लोकांचे पाय असे म्हणजे हे चालल्यामुळे सुजून आले होते. बरं, त्यावेळेला आम्हाला साधारणपणे कॉलची सुपारी असायची साधारण अडीचशे ते साडेतीनशे रुपये. साडेतीनशे म्हणजे खूप, साडेतीनशे रुपये आम्हाला मिळाले म्हणजे आम्हाला खूप पैसे मिळाले असं आम्ही समजवतो त्यावेळेला.
कष्टानं उभा राहिलेला हा बँड आता पन्नाशीत पोचला आहे. हा सगळा प्रवास स्वप्नवतच वाटतो.
या छोट्याशा रोपट्याचं रूपांतर या पन्नासाव्या वर्षी बँडच्या रूपात कशी पन्नास वर्ष झाली आणि कसं हे झालं ते काय आमच्या लक्षात आलं नाही.
मी एकोणीसशे एकोणनव्वद साली छायाकला सर्कलमध्ये पदार्पण झालं. अनेक चढउतार आणि माझी माझी नोकरी, माझा व्यवसाय सांभाळून मी कलासंस्थेत वेळ देत असून संध्याकाळ झाली की आम्ही आमचा थकवा संस्थेच्या कार्यालयावर रिहर्सल करून, गाणं सेट करून ह्याच्यामध्ये घालून आज या संस्थेत पन्नास वर्षाचा कालावधी झाला असून सुवर्ण महोत्सवात पदार्पण करत असताना आमचे मास्तर अनेका यांच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शनाने पन्नास वर्षात प आम्ही आलेलो असताना फार आनंद आणि कुठेतरी कुठेतरी हे होत आहे, मनाला फार समाधान वाटत आहे.
आज पंचक्रोशीतच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तसंच पार गुजरातपर्यंत छाया कला सर्कल ब्रास बँडची कीर्ती पसरली आहे. आमच्या कार्यक्रमाला तुमचाच बँड हवा अशी गळ जेव्हा घातली जाते तेव्हा आपल्या मेहनतीचं चीज झालं अशीच भावना त्यांच्या मनात असते. पिढ्यानपिढ्या आलेला संगीताचा हा वारसा पुढे नेण्यासाठी आता नवी पिढी सज्ज झाली आहे.